तर आज आम्ही वाकट्यो, बोंबील आणि सुकाट घेऊन आलो. या थोडासा पिशव्यात मावरा आहे. काय आहे? काटेरी.
बांगडं आणि कालवा.
बांगडं आणि या डबत कालवा आणि कुबा मासा खारं.
ठेवतच ना वरती.
आवरा सगळा घेऊन आला. चला, तर आयल्या आम्ही गणेशनगर गावात. गणेशनगर गाव, तालुका जिल्हा रायगड. या सकाळचा वातावरण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळचं 9:15 वाजतात आणि आम्ही आयला सुका मावरा घेऊन. काय काय आणलंय तर तुम्हाला दाखवलाच. थोडासा कालवा पण हातसोबत आणि बांगडं होतं. ते बांगडं आत्ताच कासेखोलमध्ये एका मावशीने घेतलं. आणि आता आयल्या आम्ही कासेखोल गावात. पहिला गणेशनगर गावातनं व्हिडिओ स्टार्ट केलेली. मस्त कोंबडं अडवलो. छोटीशी क्लिप काढली फक्त गणेशनगर गावात. तर मावरा घेऊन फिरणारा वेगवेगळ्या गावी आपलं नेहमीसारखंच. तर वेगवेगळ्या गावांचा तुम्हाला आज माहोल दाखवेन. आणि सध्या आता महिनो चालू आहे नोव्हेंबर. नोव्हेंबरची 25 तारीख आहे आज. सो लग्न चालू आहेत, हल्दीचा कार्यक्रम. आज मी बँजो वाजवायला जाणार आहे एका गावात. श्रीवर्धन तालुक्यांचं I think गाव आहे, मला पण लक्षात नाही. संध्याकाळी जायचं आहे. सो राती पण एक हलाद वाजून आलो, त्यामुळे जागरण जायला. आणि मला बँजो वाजवायची आवड आहे ना, सो रात्रीचा हे पण असतं, जागरण होतं. आणि ते सुका मावरा मी पार्सलने पाठवत असतं. सो ते ऑर्डरी बँजो बॅलेन्स करता करता जाम हे होतं आहे, स्केड्यूल एकदम बिघडतं आहे. त्यामुळे आपले व्हिडिओज रेग्युलर नाही आहेत. सो समजून घ्या. प्रयत्न करीन की लवकर लवकर व्हिडिओ टाकायचो आणि आशा आहे की आहेत ना पुढे तुम्हाला रेग्युलर व्हिडिओज देखावला भेटतील. मला पण पूर्ण कॉन्फिडन्स नाही मी रेग्युलर व्हिडिओ पाठवत राहीन का नाही, पण प्रयत्न तर पूर्ण करेन माझ्या परीने. जेवढा होईल तेवढा नक्की करेन. आणि तुमचं सपोर्ट असू दे, जसं आतापर्यंत सपोर्ट आहे त्याचं. चला, आजचा व्हिडिओ बनवूया, कैसं बनतंय देखूया. मस्त वातावरण आहे, सकाळचा धुका पडलेला. आता पण स्टोरेज फुल झालं तर स्टोरेज खाली करा पाहिजे, खाली करत बसलेलो सकाळपासून आणि आता व्हिडिओला सुरुवात केली.
सो हे देखा, कुत्र्यांची जाम भीती आहे. याचा मावरा सुका मावरा ठेवून गेलो ना का की याचं वावरात रेतात हो. आज जेवायला डबो पण आणलंय मस्तपैकी. काय आणलंय तर देखूया. नाश्त्याचा टाइम झाला आपल्या. हे देखा, ह्यो डबो आणलंय, नेहमीच डबो आहे, पण आज वेगळी डिश आणलंय, चणाच्या पिठाचं पोलो आणि भाकरी. सो या नाश्तो करावला. आजचो नाश्तो कासेखोल गावात. या देखा आता सुका मावरा च्या पिशवी. आई गेले इकावला आणि मी बसले नाश्तो करावला. आणि ह्यो जो डबो आहे ना, चणाच्या पिठाचं पोलो, भाकरी किंवा इतर काय मी आणतो ना, तर आई सकाळची भरपूर लवकर उठून बनवतं, आम्ही निघून येऊच्या अगोदर.
बघा बघा कालवा का व्हायचा ती पाणी ओतला तर बघा तर 100.
100ची नाही. मग काय हे दोन वाटे नाही
हो हो.
मग किती किती बोलतोय बोलतो खरं.
बोल.
मी लास्ट 300 घेईन.
300 नाही.
बघा किती काय व्हायचा ती बघा. ही 100 ती आहे आणि आहेत नाही देवच 50 100 100 रुपये हेवले.
हे 50ची आहे.
तर हेवली पण 50 देव ना.
मग जा तू वरती जा, तुझी कितीची घ्यायची ती घे मग जा.
आणि कसं
घेऊन टाक बरं बघ.
बाबू इथं बघ.
हां,
काय ग, 200 रुपये देतो तुला, घेऊन टाक.
पहिली वहिली कालवा आहेत ना सीझनची.
नाही कालवा पण आहेत
सध्या आता कालवा जास्त भेटत नाही, अजून सुरुवात नाही झाली.
त्यांनी पण ओळखीच म्हणून मापच चांगलं कमीच चांगलं. मी हे बघा एवढी देतात ना पण 50 एवढी तर देता बघा.
असं येऊन तू 50ची असतात.
तर एवढी आता देतील.
जा तू मग वरती एक वाटा देऊन ये जा.
तीन वाटं केलं ताईने 100
तुम्ही घेत कोण घेते?
मग तेच आमच्या वरती
100चं.
देव काय बायशी
द्यायचं. हा दे.
देते ना बोलल्या ना.
250 ना समज पैसे घेऊन तो इथं वरती देऊन ये.
हो. हो.
परत पैसे दादा दादा देतोय तिकडं.
तिला किती हवी ती घे.
हा, मी येतो त्याला.
नाही ते देतात पैसे.
250.
घे बाबू पैसे तू.
सगळी 250ची.
अरे असू दे, आमच्या इकडे तर बघ तू. सगळी आयुष्याची परत ऐकलं तर हे कलम साफ करायचे आहेत ना.
कुठे निघाला होता? अच्छा अच्छा.
अरे कालवा असली तर आम्ही घेणारच, बाकी दुसरी मच्छी मी काही खात नाही.
कालवा जाम टेस्टी.
आणि कोलबी, खेकडी बस हे तीन वस्तू जे खातो आपण.
हां,
बाकी मच्छी दुसरी कुठची पण आम्ही नाही खात कधी.
कुठलीच नाही कोलबी.
कोलबी खाणार आणि खेकडी आणि कालवा या तीन वस्तूच्या. आणि सुरमई कधी खाल्ली तर.
हम्म.
तुम्ही बोलत होता कोणतरी संघ बघताय.
तो नाही काय, तो कोणता संग धारूवाला.
आई आली. हई तर बैसून मी डबो खाल्लो. चला निघता. चला काका, येतो आम्ही पण.
खायला मांस बनवलेला आहे. त्याला मासच म्हणतात ना.
माच देखा कैसं बनवलंय. पेंडो ठेवला शेतात, झोरून झालेलो पेंडो आणि ही शेती. आता आम्ही चोरवली गावात आयल्या. सुका मोहरा घेऊन चोरवली गावात आयलो आता आम्ही. चोरवली गावात येणारी 10ची ST लाल परी. जाईल जाईल. तुम्ही कुठे चालले? तर आता आम्ही गायमुख पन्हेली गावात आलो आहे. काय हवा? मच्छी पाहिजे काय? आहे इकडं खलती बोलावतात. संती मावशी बोलवते बोलतो. हाय हाय, ये वर्षी.
वैका ना ए पैसे जा ना मग संती कर ये. हा, संती मावशी नाही. काय म्हणताय?
हो सक्षम, सक्षम. खाऊ देखा दिले आमच्या आईला कोणीतरी. दूर दूर तक कोई नजर नहीं आ रहा है. गांव एकदम शांत शांत पड़ा है. हे बघा, आमचे सबस्क्रायबर भेटले, गावचे सबस्क्रायबर. आणि आई पण भेटली. आणि पुष्पाताई पण आले कोलीम घेऊन. हे देखा कोलीम कोलबासाठी.
मी लावलेली पण तेवढ्या बरं पांढरी गेली. आवडी मोठी गटली.
त्या रस्त्याने चालली कर्जा ऐक ना घेऊन.
मग आम्ही पण जाऊन मग या टोपला भरून दिलं. तर आता इकलो कासो खोला.
एक कोलीम.
हा.
वाशीची आणलेला.
आणि नदी रुसायचं हाय.
हो, त्याला आणलं.
गेले नाही ना?
नाही.
आता आम्ही कसं जाता आणि कसं नाही इकडं.
हे इकडं बोलवतेत ना ग.
आम्ही डगार घेऊन कासो खोल चोरावली केली, कायसा टाइम होतो, मग पुढे जावं त्या.
होय बा. अरे मावशे, हे काय करणार नाही, इकडं ना बोलवते.
हो, ही तामणवाली बाय.
हो जा. तरी माणूस घ्यायला पाठवते.
बोलू मजगाव जाऊन फायदा नाही, तेव्हा दिलं आणलं.
आता बाहेर.
चप्पल मोया. तू आणून देते.
आता इकडं देतोय. आता रेपा बोलला तर समजा पण नाही.
कुठ्या बोल, कुठ्या बोल.
कुट्या जवला, कुट्या किंवा जवला बोलतात.
या गो, कारण असं चिकट मांडीला.
गावात जाम कोलीम मरलो बोलतात. जो किनाऱ्याला येते ना, फरकत पकडतात कोलीम, तो एंडीत पकडलेलो कोलीम आहे.
येंडीला येंडीला.
हो काय मावशी, बरे आहो ना?
आता बरी आहे. काय वरती
पान पडला.
काय जातस कुप्पो? कुप्पो काय ये जे कुप्पा. आता तुम्ही बोलले काय तो कुप्पा.
कुठे गेलेले आहो?
पाहुणे आलो तो रिकामो.
भूताना वाटत जमा केली ती बघ.
भुताड्याने जमा करता, हासता उलटता.
चालत प्रवास.
तेव्हा तो काठी आलेली आहे.
जेवा जेवा जेवा.
आता जेवलो आम्ही. नाही अजून.
मी नाही भरणार, मी नाही.
नको, आता जेवलो मी बाबू. आता मी जेवलो आहे मग.
नाही जेवलो आम्ही, तुम्हाला सांगितलं नाही जेवलो.
आता नेमकीच जेवलो.
असा कसा कुसकुस नुसता.
पण आता
काय बघ कुसकुस म्हणजे
हाय, कसं आहेस?
बारीक बा. याचा फोटो काढ. याला जाऊ दे याच्यावर.
धर. घे जा हम सगळी सगळी देते जा पण नाचणे
हा मग मागून हे.
घेऊन घे. या.
टोप्या मस्त घातल्या. कुठे गेलेलो? मांगारी. काय होता आज? हलत असेल मग? हो काय? कुठल्या गावात?
अच्छा, इथं गायमुखास लग्न?
दगडीवाल्यांचं आहे ना, दगडीवाल्या.
हां हां, हो काय, बरं आहे. कितीचा होता लग्न? अच्छा अच्छा अच्छा. इथं इथं हां हां काय, हां हां, हो काय.
एकटाच आलाय.
ना आईसोबत आलोय मच्छी घेऊन सुकी. आता गायमुख पनेली गावच्या वरच्या शेजारात आले. थोडंसं वरच्या शेजाऱ्यांच्या सबस्क्रायबर्सना त्यांचा शेजार दाखवूया. आणि अशी बातमी समजली का गायमुख मधील लग्न एक मुंबईमध्ये जायला, तर आता काही लोक मुंबईमध्ये लग्न करतात, गावाला येण्यापेक्षा मुंबईमध्येच. बेसाव ना.
आता काठी काय होईल ना माझ्याशी.
कधी आलात? हा मंडप आहे इथं.
हो मग बाबा माघारे गेला होता हो.
हो काय.
हम्म.
लग्न जरी मुंबईला असला तरी पण वरात गावाला येते. जे गावचं वातावरण नाही मिस करायचा. गावांची लग्न एक वेगळीच मजा असते वरात नाचवायची गावात येऊन. तर आज संध्याकाळी या गावात पण वरात फिरणार. या घरांची माणसं बऱ्याच वर्ष गावाला नाही आलेत वाटतं. गावात देखा जैसा तैसा आहे. सो त्यांना त्यांचं घर दाखवूया आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे, कारण ऐसा बऱ्याच सबस्क्रायबर लोक आहे आपल्याला thank you बोलले, जे लोक गावाला येत नाही बऱ्याच वर्षा, तर त्यांची घरा वगैरे दिसतात आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे, त्यामुळं सो बरं वाटतं ते ऐकून.
हे तुझा
आपले गावठी तेल
चांगलं ना पण तिलकुट करी, ते तिलकुट करी उपासाला चांगला भाजतात, एक जण बरेचशा खातात, तिलकुटाशी जेवतात भाजी बिजीला मिळत पण नाही का कोणाला.
खायला पण चांगलं. हां.
ते देत नाही तू माझा आहे.
काय पाहिजे? तू काय पाहिजे? सामानवाली विचारतोय, कोण विचारते म्हणा?
काय पाहिजे? आ ये ये.
<laughs> आम्ही आहे ना जावला निघालेलो.
एक मावशी आहे म्हणून.
आता दुपारचं 3:15 वाजतात. गायमुख गावातच जास्तीत जास्त वेळ घालवलो. कासेकोल पासून पुढच्या रस्त्याचं काम चालू आहे ते का? हा, हे देखा, सिमेंटचा रस्ता होते बहुतेक.
या साईडला ते.
तर आज संध्याकाळी 4 वाजता आम्ही पोचले आमच्या गावात. सिलेंडरची गाडी आणि इकडं 4ची ST Mhasa Vashi. ते देखा, आता तर म्हावरवाले पण बसल्या. तर मित्रांनो, पोचलो मी गावात, गेलो आईसोबत घरा. त्यानंतर मस्तपैकी फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि जेवलो. जेवायला मस्तपैकी फ्राय केलेली वाकटी होती, जोडीला भाकरी, फ्राय केलेलं कोलीम आणि बांगड्यांचा कांजी. तर मस्तपैकी पोट भरून जेवलो. दुपारचा देखल्याशी तुम्ही मी फक्त चण्याच्या पिठाचं पोलो खाल्लो भाकऱ्याच्या जोडीला. त्यानंतर या संध्याकाळचा जेवण. आणि ही आमची संध्याकाळ गावची, मस्तपैकी आमच्या खाडीच्या किनाऱ्याला थोपलंय. निघालोय मी गाडी घेऊन बँजो वाजवायला जावासाठी. सो तुम्हाला जर बँजोचा व्हिडिओ देखायचा असेल ना, तर आज हलाद आहे, आज काही व्हिडिओ बनणार नाही माझं. मी दिवसभर दमलंय, तरी पण वाजवायला चाललंय, हौस मागून आणि एक छंद मागून. सो उद्या लग्न आहे, लग्नाचा व्हिडिओ देखायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता मी निघतोय, एकटोच आहे. सो ह्या व्हिडिओत आवराच. आता प्रवास आहे माझा गाड्यावरशी, तो काही दाखवता नाही येणार. धन्यवाद तुम्ही व्हिडिओ आजपर्यंत देखील त्यासाठी.